रोज मस्त हसत उठणारा रिधू आज रडत उठला होता, कारण त्याचा दादा गेलेला होता स्कूलमध्ये आणि सोबत अहोंनीनं त्याला नेलेलं नव्हतं. रोज तो त्याच्या दादाला सोडायला जातो, पण त्याला आज काही जमलं नाही, कारण तो उशिरा उठला. पण काही वेळाने तो अशी बडबड करतो आणि त्याचं ते बघून ना खरंच खूप हसायला येते. त्यानंतर त्याला शांत केलं आणि आली किचनमध्ये. किचनमध्ये आल्याबरोबर आज मस्त असा डाळ पालकचा बेत होता. खूप छान वाटते, एकदम साधं सिंपल जेवण असते ना डाळ पालकचं, पण इतकं पोटभर होते की खरंच मन भरून जाते. त्यानंतर विचार केला की छान असं किचनची क्लिनिंग करते, थोडक्यात करते, म्हणजे थोड्या थोड्या टप्प्यामध्ये केलं की आपल्याला ते थकवाही जाणवणार नाही आणि आपलं पूर्ण किचनसुद्धा चकाचक होईल. याच्यासाठी तुम्ही सविस्तर व्हिडिओ नक्की बघत जा ताईंनो. तर इथे ना सगळा ओटा जो आहे तो मी आज पहिल्या दिवशी क्लीन केला. खूप छान वाटते जेव्हा आपण क्लिनिंग करतो ना त्या दिवशी. तर इथे सगळं काही घासून घेतलेलं होतं. इथली जी कॉर्नरची रॅक आहे तीसुद्धा रिकामी केली. छान असे डब्बे घासून उन्हामध्ये वाळू टाकले आणि व्हिडिओचा एंड केला.